मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात टीका केली म्हणून मनोज जरांगेंविरोधात संतापाची लाट उसळली आहे. भाजपचे सरचिटणीस अरुण मुंढे यांनी शेवगाव पोलीस ठाण्यात मनोज जरांगे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. जरांगेंनी देवेंद्र फडणवीस यांचा एकेरी शब्दात उल्लेख करून टीका केली होती, तर यापूर्वी धनंजय मुंडेंबद्दलही अवमानकारक वक्तव्य केलं होतं. त्यामुळे बीड जिल्ह्यातील परळी पोलीस ठाण्यात जरांगे विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला होता.
जरांगे पाटलांनी बोलण्याची तारतम्य पाळावं एवढीच आमच्या सगळ्यांची इच्छा आहे. समाजा माध्यमामध्ये आज जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम जरांगे पाटील करीत आहे. देवेंद्र फडणवीस साहेबावर केलेली टीका आम्ही सहन करून घेणार नाही. तुम्ही ज्या पद्धतीने मी पाहून घेऊ, तुमची लायकी नाही पाहून घेण्याची, तुमची जागा आम्ही दाखवून देऊ. तुम्ही ज्या पद्धतीने वक्तव्य फडणवीस साहेबाच्याबद्दल करतात त्याचा मी पहिल्यांदा निषेध करतो. आणि दुसरी गोष्ट, तुमच्यावर कारवाई व्हावा ही भूमिका आमची आहे आणि निश्चित प्रशासन कारवाई करेल.